इयत्ता 12वी, विषय इतिहास, प्रकरण क्रमांक 4, वसाहतवाद आणि मराठे स्वाध्याय. प्रश्न पहिला अ, दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून पूर्ण विधाने पुन्हा लिहा. 1. मराठ्यांनी पोर्तुगीजांना डॅशच्या वेढ्यात पराभूत केले. पर्याय फोंडा, सुरत, वेंगुर्ला, राजापूर. तर याचं उत्तर आहे फोंडा. फोंडा येथे मराठ्यांनी पोर्तुगीजांना फोंडाच्या वेढ्यात पराभूत केले. 2. शिवाजी महाराज आणि इंग्रज यांचा संबंध सर्वप्रथम डॅश या प्रकरणात आला. पर्याय कुडाळस्वारी, अफजल खान, फाजल खान, राज्याभिषेक. तर याचं उत्तर आहे अफजल खान. शिवाजी महाराज आणि इंग्रज यांचा संबंध सर्वप्रथम अफजल खान या प्रकरणात आला. थोरल्या बाजीराव पेशव्यांचे बंधू चिमाजी आप्पा यांनी वसई येथे टिंबटिंब यांचा पराभव केला. तर याचं उत्तर आहे पोर्तुगीज. ब. पुढील संचामधील ब गटातील चुकीची जोडी दुरुस्त करून लिहा. तर या जोड्यामध्ये चुकीची जोडी आहे ती आहे तिसरी, फ्रान्सवा मॉर्टिन डच वखारीचा प्रमुख. तर ही जी जोडी आहे ती चूक आहे. तर या जागी योग्य जोडी असेल फ्रान्सवा मॉर्टिन जे आहे ते फ्रेंचांच्या पॉंडिचेरीचा गव्हर्नर जनरल होता. प्रश्न दुसरा अ, ऐतिहासिक ठिकाणे, व्यक्ती वा घटना या संबंधीची नावे लिहा. 1. भारतात सर्वप्रथम आलेले युरोपीय पोर्तुगीज. 2. पोर्तुगीजांचा दारुगोळा असलेले ठिकाण पनवेल. 3. वखारीचे संरक्षण आणि परवान्यासाठी शिवाजी महाराजांना नजराणा देणारे डच. जैतापूरचा इंग्रज दलाल वेलजी. प्रश्न दुसरा ब, दिलेल्या कारणापैकी योग्य कारण निवडून विधान पूर्ण करा. छत्रपती शिवाजी महाराजांनी मिठाच्या व्यापारावर जकात संरक्षण जकाती उभारल्या. कारण पर्याय: अ पोर्तुगीजांना विरोध करण्यासाठी, ब इंग्रजांचा मिठाचा व्यापार मोडून काढण्यासाठी, क स्वराज्यात पैसा उभा करण्यासाठी, ड वसाहतवाद्यांना विरोध करण्यासाठी. तर याचं उत्तर आहे ब इंग्रजांचा मिठाचा व्यापार मोडून काढण्यासाठी. प्रश्न तिसरा, तुमचे मत नोंदवा. 1. छत्रपती शिवाजी महाराजांनी आरमार दल उभारले. तर यावर असे उत्तर देता येईल, व्यापाराच्या निमित्ताने युरोपीय देशांचे व्यापारी भारतात आले, आपल्या वखारी स्थापन केल्या, परंतु जेव्हा संधी मिळाली तेव्हा त्यांनी येथील प्रदेशही काबीज केला. आपल्या वखारींना प्रदेशाला संरक्षण मिळावे म्हणून तटबंदी आणि किल्लेही बांधले. सर्वात प्रथम भारतात आलेल्या पोर्तुगीजांचे आरमार प्रबळ होते. त्यांच्या जहाजावर तोफाही होत्या. या युरोपीय राष्ट्रांचा प्रवास प्रथम तराजू, नंतर तलवार, अखेरीस तख्त असा चाललेला आहे, हे शिवरायांनी ओळखले. समुद्रावर वर्चस्व मिळवले तरच सागरी किनारे सुरक्षित राहतील, स्वराज्य सुरक्षित राहील, या जाणीवेतूनच छत्रपती शिवाजी महाराजांनी आरमार दल उभारले. 2. मराठी सत्तेचे धोरण वसाहतवाद विरोधी होते. उत्तर, युरोपियन राष्ट्रांचे व्यापारी भारतात व्यापारासाठी आले. त्यांचा प्रवास तराजू म्हणजे व्यापार करणे, नंतर तलवारीच्या जोरावर सामर्थ्य वाढवणे व तख्त म्हणजे राजाची सत्ता मिळवणे हा त्यांचा मार्ग व त्यांचे छुपे हेतू प्रथम छत्रपती शिवाजी महाराजांनी ओळखले. परकीयांच्या या वसाहतवादाला प्रतिकार करण्यासाठी शिवरायांनी नौदल उभारले, जलदुर्गाची बांधणी केली. इंग्रजांचा मिठाचा व्यापार मोडून काढण्यासाठी त्यांनी मिठावर जकात बसवली. संभाजी महाराजांनी पोर्तुगीजांविरुद्ध तीव्र संघर्ष करून वसाहतवादाला प्रखर विरोध केला. चिमाजी अप्पा यांनी वसई येथे पोर्तुगीजांचा पराभव केला. त्या काळातील अन्य भारतीय राजे युरोपियापुढे माघार घेत असताना त्यांचा पराभव करणारी एकच मराठी सत्ता भारतात होती. मराठी सत्तेचे धोरण नेहमी वसाहतवाद विरोधी होते. प्रश्न चौथा, पुढील प्रश्नाची उत्तरे सविस्तर लिहा. 1. छत्रपती शिवाजी महाराजांच्या आज्ञापत्रातून युरोपीय व्यापाराविषयीच्या धोरणातील महत्त्वाच्या बाबी लिहा. तर याचं उत्तर आहे, छत्रपती शिवाजी महाराजांनी प्रतिकूल परिस्थितीत स्वराज्याची स्थापना केली. अनेक धोके पत्करून स्वराज्याचा विस्तार केला. तर त्यांचे हेतू वेळीच ओळखून त्यांना प्रतिकारसुद्धा केला. नौदल उभारले, जलदुर्ग बांधले. परकीयांच्या वसाहतवादाला विरोध करून स्वराज्याचे सार्वभौमत्व कायम टिकवले. इंग्रजांच्या स्वराज्यातील मिठाचा व्यापार मोडून काढण्यासाठी त्यावर जकात बसवला. राज्याभिषेकासाठी आलेल्या हेनरी ऑक्झिडेन यांनी शिवरायांशी केलेल्या तहाने त्यांनी स्वराज्यात इंग्रजांना वखारी उघडण्यास संमती दिली, परंतु इंग्रजी शिक्क्याची नाणी मराठ्यांच्या राज्यात चालणार नाही अशी भूमिका घेतली. याच तहात जहाजे फुटून किनाऱ्यास लागलेल्या इंग्रजांचा माल त्यास परत मिळावा ही इंग्रजांची अट त्यांनी फेटाळून लावली. जंजिऱ्याच्या सिद्दीशी तह करावा व त्यांची जहाजे बुडवू नये अशी अट शिवरायांनी अमान्य केली. स्वराज्याच्या धोरणात, कारभारात कोणाचा हस्तक्षेप शिवरायांनी कधीच सहन केला नाही. मराठ्यांची सार्वभौमत्व अबाधित राखण्याची त्यांचे धोरणे यातून दिसून येतात. 3. भारतातील सर्वात प्रभावी असलेली मराठी सत्ता का संपुष्टात आली? तर याचं उत्तर आहे, नानासाहेब पेशवे यांनी इंग्रजांची मदत घेतल्यामुळे इंग्रजांना मराठ्यांच्या राज्यकारभारात प्रवेश मिळाला. रघुनाथराव यांनी पेशवेपदासाठी इंग्रजांकडे मदत मागितली व ते इंग्रजांच्या आश्रयाला गेले. नाना फडणवीसाने इंग्रजांविरुद्ध उभ्या केलेल्या चतुसंघातून इंग्रजांनी निजामाला फोडून आपल्या गटात घेतले. मराठ्यांनी खर्डाच्या लढाईत निजामाचा पराभव केला. तरीही या लढाईत मराठ्यांच्या छावणीत असलेल्या इंग्रज वकिलाने मराठ्यांच्या युद्धपद्धतीचा अभ्यास करून त्या आधारे लॉर्ड वेलस्ली याने मराठ्यांचा पराभव केला. हिंदुस्थानात इंग्रजांची सत्ता स्थापन करायची असेल तर मराठ्यांचा पराभव केला पाहिजे असे वॉर्न हेस्टिंग्जच्या लक्षात आल्यावर त्यांनी त्याप्रमाणे योजना आखल्या. मराठा सरदारांना एकत्र आणून मुत्सद्दीपणाने कारभार करणाऱ्या नाना फडणवीस यांचा मृत्यू झाला. दुसरा बाजीराव पेशवा मराठा सरदारांना एकत्र ठेवू शकला नाही. इंदोरचे होळकर व पेशवे यांच्यात आलेल्या वितुष्टामुळे यशवंतराव होळकर यांनी पुण्यावर आक्रमण केले. दुसऱ्या बाजीरावाने इंग्रजांच्या आश्रयाला जाऊन त्यांच्याशी वसईचा तह केला. शिंदे होळकर यांना हा तह अमान्य होऊन 1803 साली झालेल्या दुसऱ्या इंग्रज मराठे युद्धात मराठा सरदारांचा पराभव झाला. 1817 साली झालेल्या तिसऱ्या युद्धात इंग्रजांनी मराठ्यांचा पराभव केला. 1818 साली मराठ्यांची सत्ता संपुष्टात आली. प्रश्न पाचवा, पृष्ठ क्रमांक 29 वरील नकाशाचे निरीक्षण करून दिलेल्या प्रश्नांची उत्तरे लिहा. 1. भारताच्या पश्चिम समुद्र किनारपट्टीवर डचांच्या वसाहती कोठे होत्या? उत्तर, भारताच्या पश्चिम किनारपट्टीवर कोकणात वेंगुर्ला येथे व कर्नाटकात पोर्टो नोव्हो व तेगनापट्टम येथे वखारी होत्या. 2. पूर्व किनारपट्टीवर फ्रेंचांनी कोठे वसाहती उभारल्या? उत्तर, पूर्व किनारपट्टीवर फ्रेंचांनी पुदुच्चेरी येथे वसाहत उभारली होती. 3. आग्रा आणि अलाहाबाद येथे कोणाची वखार होती? उत्तर, या वखारीचा उल्लेख नकाशात केलेला नाही. या भागावर मुघलांची सत्ता होती.